नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे तीन हजार नऊशे शहात्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली एकशे सहा क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक आली एक हजार नऊशे सदोतीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली आहे दोनशे एक्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. नागपूर आवक आली एक हजार क्विंटल, कमाल दर एक हजार सातशे रुपये, किमान दर सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये जात आहे लाल कांदा.